रोटरी क्लब व पुणे शहर बॉक्सिंग संघटनेचा स्तुत्य उपक्रमामुळे महिला खेळाडू घेणार भरारी. राज्यातील व देशातील क्रीडा क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणाऱ्या महिला खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी पुणे शहर बॉक्सिंग क्लब व रोटरी क्लब यांच्या वतीनं अभिनव अशी महिला खेळाडू दत्तक योजना सुरू केली आहे. She can and she will असा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमात पुणे शहरातील गुणवत्ताप्राप्त महिला खेळाडूंना दर्जेदार क्रीडा साहित्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. खेळाडूंना त्यांच्या डाएट प्लॅन बाबतीत मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर नावाजलेलं प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर आयोजित केलं जाणार आहे. सुरुवातीला पुणे शहरातील राज्य व राष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी बजावत असलेल्या झीनत शेख, भूमिका खिलारे, हर्षदा लोहाट, रिया कुटे, सोनिया सूर्यवंशी, सृष्टी चोरगे, वैष्णवी कदम, समीक्षा सूर्यवंशी या 8 महिला खेळाडूंची निवड या उपक्रमासाठी करण्यात आली आहे, अशी माहिती पुणे शहर बॉक्सिंग असोसिएशनचे कार्याध्यक्ष अविनाश बागवे व रोटरी क्लब पुणेचे सेंट्रल अध्यक्ष अभय चिटणीस यांनी दिली. पाहूयात हा खास report.
For providing us this stadium, which had really improved our game, and special thanks to our coach Vijay Guzar sir and Avinash Bagwe sir, Ramesh Bagwe sir, because they have provided this stadium to us and which has been a very big part of us. And this opportunity which we have got today, 5 days camp, which had really improved our game a lot. And even today we are having a sparring session, which will really help us to improve our game, improve us, and improve all the qualities which a boxer should be needed. And all the things the coaches have taught us, our coach, which have really given us nice things to learn. Even he took sparring, endurance test, and even all the tests which were taken and conducted. I really thank for that, and special thanks to Rotary Club, sir, Major, which he had really helped us, and he had shown the trust on us that we can do. Even the name is She Can and She Will. The confidence which they have shown, the expectations which they have from us, I would definitely try my level best to prove those things right. And all the girls, we can and we will. Thank you.
नमस्कार, मी अविनाश रमेशदादा बागवे, कार्याध्यक्ष, पुणे शहर बॉक्सिंग संघटना. आम्ही रोटरी क्लबचे सेंट्रलचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुणे शहर बॉक्सिंग संघटनेचे विविध क्लबचे शहरातले, जिल्ह्यातले काही खेळाडूंना, तरुणींना या ठिकाणी यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि हा ट्रेनिंग कॅम्प त्यांनी आयोजित केला. आणि या ट्रेनिंग कॅम्पमध्ये त्यांच्या माध्यमातून डी चंद्रलाल सर, जे या देशाच्या द्रोणाचार्य पुरस्कार विजेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू घडलेत, त्यांच्या माध्यमातून 5 दिवस त्यांना ट्रेनिंग मिळाली. विविध पुणे शहरातल्या कोचेसला त्या ठिकाणी ट्रेनिंग मिळाली आणि त्यांच्या माध्यमातून बॉक्सिंगचं स्तर उंचावण्यासाठी अतिशय मदत होणार आहे. आणि पुण्यातल्या ह्या मुली यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नक्कीच त्या ठिकाणी भविष्यामध्ये यश प्राप्त होईल. त्यांच्या माध्यमातून हा 5 दिवस डिसेंबर 2011 पासून 2/11 आणि आता हे 15पर्यंत हे 5 दिवस इंटेन्सिव्ह ट्रेनिंग कॅम्प, म्हणजे दिवसातून 3-3 सेशन्स त्या ठिकाणी होत होते आणि पुणे शहर आणि जिल्ह्यातून विविध खेळाडूंनी या ठिकाणी भाग घेतला. मी रोटरी क्लबचे विशेष माननीय Muralidhar Raja sir, brigadier Muralidhar Raja sir, आमचे कमोडर अजय चिटणीस सर यांचे सर्व सहकारी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कॅम्पमध्ये आम्हाला सहकार्य केलं. धन्यवाद.
किती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे? मुलं किती आहेत, मुली किती आहे आणि याचबरोबर कार्यक्रम कुठल्या ठिकाणी होतो?
वास्तविक पाहता हा कार्यक्रम पुण्यातील भवानीपेठेतील लहुजी वस्ताद क्रीडा संकुल या ठिकाणी लहुजी वस्ताद बॉक्सिंग अकॅडमीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम होते आणि पुणे शहरातून 3-4 वेगळ्या वेगळ्या स्पर्धांमधून त्या ठिकाणी निवड करण्यात आली आणि अनेक शेकडो खेळाडूंनी या ठिकाणी सहभाग घेतला होता, परंतु केवळ 8 ते 10 मुलींची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्यांच्यासोबत मग त्या ठिकाणी परभणीवरनं दोन, म्हणजे बातमी जेव्हा पेपरला आली, परभणीवरनं 2 मुली त्या ठिकाणी आपल्या पालकांसोबत आल्या, त्यांनी यात सहभाग घेतला आणि इतर स्थानिक यातले जे इतर खेळाडू आहेत, असे जवळजवळ 40 ते 45 विद्यार्थ्यांनी सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतला. पण हे चाचणीतून आलेले हे आहेत, याच्यासाठी जवळजवळ 250-300 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते, पण ज्या कोचनी हे जनरल सरनी त्यांची पहिली चाचणी घेतली, बॅटरी टेस्ट घेतली आणि त्यांच्या ॲबिलिटीजवर त्यांच्या त्या ठिकाणी पर्सनलाइज शेड्यूल त्या ठिकाणी प्लॅन आउट केलं, म्हणून या ठिकाणी हे एकदम पर्सनलाइज आणि इंटेन्सिव्ह ट्रेनिंग कॅम्प झालेला आहे.
सर, रोटरी क्लबच्या वतीने कशा पद्धतीने मदत करण्यात येणार आहे आणि काय सांगतात सर्व बाजूने?
नमस्कार. पहिल्यांदा मी आपले पुणे सिटी बॉक्सिंग असोसिएशनचे प्रेसिडेंट आहेत अविनाश बागवे, त्यांना धन्यवाद करतो की आम्हाला हे स्टेडियम वापरायला मिळालं आहे त्यांच्या वते. आणि माझ्याबरोबर इथे ब्रिगेडियर राजा आहेत, जे आमचे पुढच्या वर्षी प्रेसिडेंट होणार आहे. मी ह्या वर्षी प्रेसिडेंट आहे पुणे सेंट्रल रोटरी क्लब पुणे सेंट्रलचा. ब्रिगेडियर राजांनी एक प्रोजेक्ट सजेस्ट केली होती विमेन एम्पॉवरमेंटमध्ये, She Can and She Will. आणि त्या प्रोजेक्टमध्ये आम्ही हे सहा मुलींना आम्ही सिलेक्ट केलं ट्रेनिंगसाठी, इंटेन्सिव्ह ट्रेनिंगसाठी. वर्षभर आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊ, आम्ही त्यांना न्यूट्रिशन बघू, त्यांच्या न्यूट्रिशनचं त्यांचं किटिंग करू आणि त्यांना कोचिंग देऊ. तर आम्हाला होप आहे की पुढच्या वर्षी ह्याच्यातल्या सहाच्या सहा मुली महाराष्ट्र स्टेटसाठी खेळतील आणि पुढे जाऊन इंडियासाठी पण खेळतील. तर रोटरी आणि स्पोर्ट्स जास्त हे नव्हतं, तर पण आमचं रोटरीचा ह्या वर्षीचा मोटो आहे "Create hope in the world". Create hope in the world म्हणजे सगळीकडे होप क्रिएट करायचं आणि आम्ही ह्या मुलींमध्ये आणि ह्यांच्या पेरेंट्समध्ये होप क्रिएट करतोय की पुढे जाऊन त्या काहीतरी करतील आपल्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वर्षी आम्ही स्पोर्ट्सकडे जास्त लक्ष दिलंय. ते तर तुम्ही बॉक्सिंग बघतायतच मागच्या मागे. त्याच्या आधी आम्ही एक चेस टुर्नामेंट ऑर्गनाईज केली होती. इथे 400 मुलं आली होती चेस खेळायला एज ग्रुपमध्ये आणि 400 मुलं म्हणजे ते त्यांचे टॅब आणि फोन न बघता ते चेस खेळत होते. आणि आता 2 आठवड्यापूर्वी आम्ही महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेट टीम आहे, त्यांना 12 व्हीलचेअर्स दिल्या. त्यांच्याकडे स्पोर्ट्स व्हीलचेअर्स नव्हत्या खेळायला, ते बॉरो करून खेळायचे मॅचेस. आता आम्ही त्यांना दिलं आहे आणि आमचं होप आहे की ते आता नॅशनल लेवलवरती शाईन करतील, Maharashtra cricket team, wheelchair cricket team जे आहे त्यांना. आणि तसंच आम्ही त्यांच्यामध्ये पण होप क्रिएट करतोय. असंच आमचं मोटो आहे, create hope in the world, service before self and do good. हे सगळे गोष्टी आम्ही आता इथे करतोय तुमच्यासमोर. आणि या कॅम्पसाठी जे ऑर्गनाईज केलेलं आहे, आमचे कोच आता चंद्रलालजी होते, त्यांचं पण मी धन्यवाद करतो आणि ब्रिगेडियर राजाचा आभारी आहे की मला इथे बोलवलं आणि thank you very much.